आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
बनावट चलनी नोटांचे एक रॅकेट उघडकीस आणून सहकारनगर पोलिसांनी गेल्या 3 महिन्यांत पाच आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी 10,35,000च्या 2070 नकली नोटा जप्त केल्या आहेत. सहकारनगर पोलिसांनी वेगवेगळ्या वेळी एकूण पाच आरोपींना अटक केली आहे. निलेश हिरानंद विरकर वय 33 वर्षे, व्यवसाय नोकरी, राहणार विष्णू गावडे चाळ, चिंचवड स्टेशन समोर, चिंचवड. सैफान कय्यूम पटेल वय 26 वर्षे, राहणार सेक्टर 12 ई सत्तार पडन बिल्डिंग, कोपरखैरणे, नवी मुंबई. अफजल समशुद्दीन शहा वय 19 वर्षे, राहणार सेक्टर 12 ई झमझम अपार्टमेंट, कोपरखैरणे, नवी मुंबई. शाहिद जक्की कुरेशी वय 25 वर्षे, धंदा चिकन सेंटर, राहणार सेक्टर 12 ई झमझम अपार्टमेंट, कोपरखैरणे, नवी मुंबई. शाह फहड उर्फ सोनू फिरोज अन्सारी वय 22 वर्षे, राहणार जनमत वेलफेअर सोसायटी, मीना अपार्टमेंट, नालासोपारा पूर्व, पालघर, ठाणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे यांच्या आदेशान्वये सहकारनगर पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि अंमलदारांचे एक पथक मागील वर्षी 8 ऑक्टोबरला पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत होते. पुणे सातारा रस्त्यावरील पद्मावती बस स्टॉपसमोर पोलीस अंमलदार अमोल पवार व महेश मंडलिक यांना एका व्यक्तीच्या हालचाली संशयास्पद असल्याचे जाणवले. पोलिसांना बघून ती व्यक्ती गडबडीने स्वारगेटच्या दिशेने जाऊ लागली. पवार आणि मंडलिक यांनी त्याचा पाठलाग केला. आम्हाला बघून गडबडीने निघून का जात आहेस अशी विचारणा त्याच्याकडे केली. त्यावर ती व्यक्ती उडवाउडवीची उत्तरे देऊ लागली. त्यानंतर पोलिसांनी त्याला त्याचे नाव व पत्ता विचारला. त्यावर त्याने त्याचे नाव निलेश हिरानंद विरकर असल्याचे सांगितले. त्याच्याकडे चौकशी करत असताना विरकर सतत पॅन्टच्या डाव्या खिशात हात घालायचा. तो काहीतरी लपवीत असल्याचा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी त्याचे खिसे तपासले तेव्हा त्यांना त्याच्या खिशात 500 रुपयांच्या नोटांचे एक बंडल आढळून आले. त्याबाबत विरकर याच्याकडे विचारणा केली मात्र तो त्याबद्दल समाधानकारक उत्तर देऊ शकला नाही. पोलिसांनी विरकरला विश्वासात घेतले आणि त्याच्याकडे विचारपूस केली. तेव्हा त्याने त्या नोटा नकली असल्याचे सांगितले. तसेच रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन या नोटा चालवण्याच्या उद्देशाने त्या जवळ बाळगल्याचे त्याने सांगितले. दरम्यान पोलिसांनी विरकरच्या ताब्यातून 500 रुपयांच्या 250 नकली नोटा जप्त केल्या. तसेच सहकारनगर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 180 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील व पोलीस अंमलदार तपास करत होते.
तपासादरम्यान वीरकर याला या नकली नोटा नवी मुंबईमधील कोपरखैरणे येथील शाहिद कुरेशी, सैफान पटेल आणि अफजल शहा यांनी दिल्या असल्याची माहिती त्याने दिली. त्याने दिलेल्या माहितीवरून 19 ऑक्टोबरला सैफान कय्यूम पटेल आणि अफजल समसुद्दीन शहा यांना तर 22 ऑक्टोबरला शाहिद जक्की कुरेशी याला या गुन्ह्यात अटक करण्यात आली. अटक केलेल्या आरोपी शाहिद कुरेशी याला पोलिसांनी विश्वासात घेतले व त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याला या नकली नोटा शाह फहड अन्सारी याच्याकडून मिळाल्या असून त्याच्याकडे आणखी काही नकली नोटा असल्याची त्याने माहिती दिली. मिळालेल्या माहितीवरून 25 ऑक्टोबरला शाह फहड उर्फ सोनू फिरोज अन्सारी याला पोलिसांनी ताब्यात घेतले. या गुन्ह्यामध्ये एकूण पाच आरोपींना अटक करण्यात आले असून त्यांच्याकडून 10,35,000 किमतीच्या 500 रुपयांच्या एकूण 2070 नकली नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. शाह फहड अन्सारी याच्याकडे पोलिसांनी तपास केला असता या नकली नोटा त्याने दिल्ली तसेच उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद येथून आणल्याचे सांगितले. त्यानुसार सहकारनगर पोलीस स्टेशनचे एक पथक गाझियाबाद येथे जाऊन या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत आहे. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, महेश मंडलिक, किरण कांबळे, चंद्रकांत जाधव, बजरंग पवार, अमित पद्माळे, सागर सुतकर, अभिजित वालगुडे, महेश भगत, खंडू शिंदे, योगेश ढोले यांनी केली.